एकीकडे महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणावरनं वातावरण पेटलंय. आरक्षणाच्या या मुद्द्यावरून गेली कित्येक महिने झालं महाराष्ट्र अस्वस्थ असल्याचं जाणवतंय. तेच भारताच्या शेजारील बांगलादेशात तीच परिस्थिती पाहायला मिळतीये. बांगलादेशात एका आरक्षणाला होत असलेला विरोध आणि त्यातून निर्माण झालेला हिंसाचार या सगळ्या परिस्थितीमध्ये बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी अचानकपणे 5 ऑगस्ट रोजी राजीनामा दिला. लष्कर प्रमुख जनरल वकार-उज-जमान यांनी या बातमीला दुजोरा दिलाय. त्यांनी सांगितलंय की आता लष्कर अंतरिम सरकार स्थापन करेल. राजधानीमध्ये ठिकठिकाणी हिंसाचार घडत आहे. पंतप्रधान कार्यालयाला आग लावली गेली आहे आणि त्यांच्या घरातही, शेख हसीना यांच्या घरातही आंदोलक घुसल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. तर बांगलादेशच्या गृहमंत्र्यांच्या घराला लोकांनी आग लावल्याचेही देखील व्हिडिओ पाहायला मिळत आहेत. तसंच बांगलादेशचे निर्माते म्हणून ओळखले जाणारे शेख हसीना यांचे वडील बंगबंधू शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा आंदोलकांनी तोडलाय. राजधानी ढाक्यामध्ये परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आहे. सुमारे 4 लाख लोक रस्त्यावरती उतरलेत. पंतप्रधान शेख हसीना यांनी त्यांचं निवासस्थान सोडलंय. जाण्यापूर्वी त्यांना भाषण रेकॉर्ड करायचं होतं, पण त्यांना ती देखील संधी मिळाली नाही, कारण बांगलादेशच्या लष्कराने पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा देण्यासाठी 45 मिनिटांचा अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर शेख हसीना यांनी राजीनामा दिला आणि देश सोडला. एका हेलिकॉप्टरच्या सहाय्याने शेख हसीना भारतात दाखल झाल्याचं सांगितलं जात आहे. बांगलादेशाची कमान आता लष्कराच्या हाती असून लष्कर लवकरच अंतरिम सरकार स्थापन करणार असल्याचं स्पष्ट झालंय. पण शेख हसीना यांना अचानकपणे राजीनामा का द्यावा लागलाय, असं नेमकं बांगलादेशमध्ये काय घडतंय याचीच माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagav batti. नक्की बांगलादेशामध्ये हे आरक्षणाचं काय प्रकरण सुरू आहे ज्यामुळे एवढी हिंसा निर्माण झाली आहे ते पाहूयात. भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या 1971 मधील युद्धानंतर बांगलादेशची निर्मिती झाली. त्या दरम्यान बांगलादेशच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी घेतलेल्या सैनिकांच्या मुलांसाठी सरकारी नोकऱ्यांमध्ये 30% आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला गेला होता. आरक्षणाचं हेच धोरण आजही बांगलादेशमध्ये लागू आहे, पण या धोरणाला बांगलादेशात विरोध केला जातोय. या धोरणाविरोधात विद्यापीठातील विद्यार्थी गेले अनेक दिवसांपासून निषेध मोर्चे काढत आहेत. काही नोकऱ्या महिला, वांशिक अल्पसंख्याक आणि दिव्यांगांसाठीही आरक्षण ठेवण्यात आले आहेत. हे आरक्षण भेदभाव करणारं असून नोकरीसाठी मेरिटच्या आधारावरती निवड व्हावी अशी मागणी काही विद्यार्थ्यांनी केली आहे. आरक्षणाचा पुरस्कार करणाऱ्या आणि आरक्षणाचा विरोध करणाऱ्या दोन्ही गटांमध्ये संघर्ष सुरू आहे. सध्या चालू असलेला हिंसाचार जून महिन्याच्या शेवटी चालू झाला होता. सुरुवातीला या आरक्षणाविरोधातील लढा हा इतका हिंसक नव्हता.
पण त्याचं झालं असं की गेल्या महिन्यात या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या 6 जणांना डिटेक्टिव्ह ब्रँचने सुरक्षित ठेवण्याच्या नावाखाली 6 दिवस ओलीस ठेवण्यात आलं होतं आणि त्या सर्वांकडनं जबरदस्तीने आंदोलन मागे घेण्यासाठी व्हिडिओ बनवण्यात आला होता. ढाका विद्यापीठाचा विद्यार्थी असलेल्या नाहिद इस्लामला पोलिसांनी उचलून नेलं होतं आणि त्यानंतर तो एका पुलाखाली बेशुद्ध अवस्थेत सापडला होता. बेशुद्ध होईपर्यंत त्याला मारहाण करण्यात आल्याचा आरोप त्याने त्यानंतर केला. ही बाब उघडकीस येताच आंदोलकांचा संताप आणखी भडकला. पण शेख हसीना यांच्या सरकारमधील मंत्र्यांचं म्हणणं आहे की शेख हसीना यांनी रजाकार हा शब्द विद्यार्थ्यांसाठी वापरला नव्हता, तो चुकीच्या प्रकारे पसरवण्यात आला असल्याचं म्हणत त्यांनी सारवासारव केली जरूर, पण त्याचा उपयोग झाल्याचं सध्याच्या तरी परिस्थितीवरनं दिसून येत नाही. उलट आरक्षणाला विरोध करणाऱ्या या लढ्याला बळ मिळालं आणि हिंसाचार आणखी उफाळला. गेल्या महिन्यात निदर्शनं सुरू झाल्यापासून मृतांची संख्या 300 वर पोहोचली असल्याचं मीडिया रिपोर्ट्समधनं समोर येतंय. एकीकडे हे आंदोलन चिघळलं असताना दुसरीकडे बांगलादेशातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं आव्हान शेख हसीना यांच्यापुढे होतं. विशेष म्हणजे विरोधकांकडूनही त्यांच्यावरती दबाव टाकला जात होता. शेख हसीना यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडनं आणि या आंदोलक विद्यार्थ्यांकडनं केली जात होती. खरं तर जानेवारीमध्ये झालेल्या निवडणुकीत सलग चौथ्या वेळी शेख हसीना यांची सत्ता आली होती, पण प्रमुख विरोधी पक्षांनी त्यांच्यावरती बहिष्कार टाकला होता. त्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरनं सुरू झालेल्या आंदोलनाचं लोण देशभरात पसरत जाऊन टोकाची परिस्थिती निर्माण झाली आणि अखेर आपण ही परिस्थिती हाताळू शकणार नाही हे ध्यानात आल्यानंतर शेख हसीना यांनी अखेर पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्याचं सांगितलं जातंय. राजीनामा देऊन शेख हसीना या लष्करी हेलिकॉप्टरने भारतात दाखल झाल्याचं देखील म्हटलं जात आहे. पण या घटनेचे भारतावरती काय परिणाम होतील हा प्रश्न देखील आता विचारला जाऊ लागलाय. शेजारच्या बांगलादेशमध्ये उसळलेल्या हिंसाचाराचा परिणाम भारताच्या सुरक्षेवरती होऊ नये यासाठी भारताच्या सीमा सुरक्षा दलाने बांगलादेशशी असलेल्या 4096 किलोमीटर सीमेवरती अलर्ट जाहीर केलाय. बाकी या सगळ्यात बांगलादेशात असणाऱ्या भारतीयांच्या सुरक्षतेबाबत काळजी व्यक्त केली जात होती. त्यावरती भारताकडनं नव्या मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. त्याप्रमाणे बांगलादेशमध्ये 8500 भारतीय विद्यार्थी तर 15,000 भारतीय नागरिक राहतात आणि त्यांच्या सुरक्षेसाठी दूतावास सक्रिय असल्याचं म्हटलं जात आहे. बांगलादेशमध्ये असणाऱ्या भारतीयांसाठी 3 आपत्कालीन दूरध्वनी क्रमांक जारी करण्यात आले आहेत. भारतीयांनी बांगलादेशमध्ये जाऊ नये, बांगलादेशचा प्रवास टाळावा अशा नव्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या आहेत. बाकी भारतात इस्लामी दहशतवादी सक्रिय होऊ शकतात अशी देखील या घटनेनंतर चिंता व्यक्त केली जाते. थोडक्यात शेजारील देशात माजलेली अराजकता आणि त्याचे परिणाम यापासून आपण फार लांब नाही आहोत, कारण याआधी पाकिस्तान आणि त्यानंतर श्रीलंका देशामध्ये हिंसाचार उफाळला होता आणि आता बांगलादेशमध्ये देखील तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी संकटं संपूर्ण दक्षिण आशियासाठी धोक्याची घंटा आहे आणि त्यामुळे बांगलादेशात शक्य तितक्या लवकर लोकशाही सरकार स्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या परिस्थितीमधनं बांगलादेश लवकरात लवकर बाहेर यावा अशी अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. बाकी याबाबतचे अपडेट्स आम्ही देत राहूच, त्यासाठी lagav batti यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.